मित्र हो, आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे ती एम पी एस सी परीक्षेच्या संदर्भातली. मराठवाड्यामध्ये आणि मरा-, महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अठ्ठावीस सप्टेंबरला एम पी एस सीची परीक्षा होती. या परीक्षेच्या बाबतीत विद्यार्थी आणि वेगवेगळ्या संघटना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे अनेक मागण्या करत होते या परीक्षेच्या संदर्भातल्या, पण या परीक्षेच्या बाबतचा जो निर्णय आहे तो आता लोकसेवा आयोगानं घेतलाय. काय निर्णय घेतलाय मी आपल्याला सांगणार आहे. आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओमध्ये मी आपल्याला याचे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही जे काही फायदे आहेत ते संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. आपण कुठेही जाऊ नका, टाईम महाराष्ट्र बघत राहा. मित्र हो, आत्ता मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीने होत्याचं नवतं झालेलं आहे. अनेकांची घरं वाहून गेलेली आहेत, विद्यार्थ्यांच्या शाळा वाहून गेलेल्या आहेत, अनेकांचं नुकसान झालेलं आहे, त्याचप्रमाणे शेतं वाहून गेलेली आहेत. पण या मराठवाड्यातली जी काही मराठवाडा हा खरं तर दुष्काळग्रस्त भाग आहे, बहुतांश भाग आणि त्यामुळे या भागातली जी काही तरुण मुलं आहेत ही पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यास करत असतात आणि लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून सरकारी अधिकारी बघण्याचं स्वप्न ब-, अधिकारी बनण्याचं स्वप्न बघत असतात. या सगळ्या स्वप्नांचा सुद्धा चुराडा होण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वारंवार मागणी केली जात होती की ही परीक्षा पुढे ढकला. अठ्ठावीस सप्टेंबरला ही परीक्षा होती आणि सदतीस जिल्ह्यांपैकी एकूण पाचशे चोवीस केंद्रांवर जवळपास तीन लाख विद्यार्थी तीनशे पंच्याऐंशी पदांसाठी आपलं नशीब आजमावणार होते. आणि या परीक्षेच्या बाबतीत एक गोष्ट आता अशी झालेली आहे की ही परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरच्या ऐवजी नऊ नोव्हेंबरला घेण्यात येणार आहे आणि नऊ नोव्हेंबरला ही परीक्षा होणार असल्यामुळे आता काही विद्यार्थ्यांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. अगदी सकाळपर्यंत जे स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे महेश घरबुडे आहेत त्यांनी मागणी केली होती, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या विद्यार्थी समूहांनी मागणी केली होती की परीक्षा पुढे ढकला आणि आम्हाला याच्यातून एक सुटकेचा निश्वास टाकू द्या. याचं कारण काय, तर हे विद्यार्थी ज्या मराठवाड्यातून आले तिथे त्यांची घरं बुडालेली आहेत, तिथे त्यांचं सर्वस्व बुडालेलं आहे. मग अशा वेळेला या परीक्षेकडे लक्ष कसं देणार? आता गंमत बघा, परीक्षा रविवारी आहे आणि आज शुक्रवारी आत्ता दिवस मावळताना या परीक्षेच्या संदर्भातलं नोटिफिकेशन किंवा जे काही पत्रक आहे ते आलेलं आहे. मग अशा वेळेला जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये वीज नाही आहे, पाणी नाही आहे, त्याचप्रमाणे खायला प्यायला अन्न नाही आहे. अशा परिस्थितीत तिथले जे काही आईवडील आहेत त्या मुलांचे, त्यांच्याकडे या मुलांचं लक्ष लागलंय. ही शेकडो मुले नव्हे तर हजारो मुलं पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यास करतायत आणि त्यावेळेला या सगळ्या मुलांचे डोळे आपल्या आईवडिलांकडे आणि आपल्या घरांकडे लागलेले आहेत. त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, त्यांचा अभ्यास होत नाही आहे आणि आईवडिलांकडे लागलेलं लक्ष त्याचप्रमाणे या वेगवेगळ्या केंद्रांवर पोचायचं कसं, इतका पाऊस पडतोय, वीज नाही आहे, प्रवासाची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे या परीक्षा पुढे ढकलणं गरजेचं होतं. ते ढकललेलं आहे, हे आता योग्य झालंय. पण मला एक प्रश्न पडतो, तो म्हणजे जर पंजाबमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आणि पंजाब लोकसेवा आयोगाला जर आपल्या परीक्षा एक महिना आधी पुढे ढकलता आल्या तर ह्या मराठवाड्यामध्ये जी काही दैना झालेली आहे ती या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला खरंच कळली नव्हती का? की त्यामध्ये बसलेले सगळे अधिकारी हे प्रचंड अभ्यासू आणि कार्यक्षम अधिकारी आपापल्या काळात किंवा आपापल्या नोकरीच्या ठिकाणी राहिलेले आहेत, आपापल्या जबाबदारीच्या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यांचा या सगळ्यावरचा अभ्यास चांगला आहे, मग त्यांना हे शहाणपण का सुचत नाही? आता या परीक्षेच्या मागे गेले काही काळापासून साडेसाती लागलेली आहे, कारण दोन हजार चोवीस पासून जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये एम पी एस सीची परीक्षा घेतलेली होती, पण निवडणुकांमुळे ती पुढे ढकलली जुलैमध्ये आणि त्यानंतर जुलैमध्ये जी काही परीक्षा होती त्यावेळेला तिथे ज्या ॲग्रिकल्चरच्या ज्या काही पोस्ट होत्या, म्हणजे कृषी विभागाच्या पोस्ट होत्या, त्याचा त्याच्यात समावेश केला नसल्यामुळे ती परीक्षा पुढे ऑगस्टमध्ये ढकलली गेली आणि ऑगस्टमध्ये केंद्र सरकारच्या एका परीक्षेबरोबर ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा काहीशी क्लॅश होत होती किंवा त्याच्या तारखा आणि वेळा एकमेकाला काहीशा अडचणीच्या ठरत होत्या, त्यामुळे त्यावेळेला ती ऑगस्टवरून मग थेट डिसेंबरपर्यंत नेण्यात आली. गेल्या वर्षी दोन लाख विद्यार्थी या परीक्षेच्या माध्यमातून आपलं नशीब अजमावत होते, पण आता यावेळेला तीन लाख विद्यार्थी जवळपास या परीक्षेला बसणार होते. त्यांना आता ही परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबर ऐवजी द्यावी लागणार आहे नऊ नोव्हेंबरला. आता ह्याच्यात झालं काय बघा की एकदाची परीक्षा पूर्ण व्हावी असं विद्यार्थ्यांना वाटत असतं, कारण त्यांच्या डोक्यावर प्रचंड मोठं ओझं असतं. पण या परीक्षा पुढे ढकलण्याच्या बद्दलची चर्चा कुठे सुरू होती तर ती पुण्यामध्ये. पुण्यामध्ये एम पी एस सीच्या परीक्षेचं एक खूप मोठं हब आहे आणि त्या एम पी एस सीच्या परीक्षेचं लॉबिंग म्हणा, त्याच्याबद्दलच्या अटी आणि शर्ती किंवा त्याच्याबद्दलचं दबाव तंत्र हे पुण्यात बनवलं जातं. जसं मुंबईमध्ये आर्थिक जे काही सत्ता केंद्र आहे देशाचं ते समजलं जातं, तसं या एम पी एस सीचं सत्ता केंद्र किंवा दबावतंत्राची यंत्रणा ही पुण्यात आहे का? तिथले पुण्यातले नेते, विद्यार्थी संघटना, तिथल्या विद्यार्थी संघटनांचे नेते, त्याचप्रमाणे राजकीय नेते हे सगळे या परीक्षेच्या संदर्भात सजग असतात. मग ते आंदोलन हे एखाद्या मागणीसाठी असू द्या किंवा एखाद्या अट एखादी वयाची अट शिथिल करण्यासाठी किंवा ती पुढे ढकलण्यासाठी अभ्यासक्रमाच्या निर्णयाबाबतीत असू द्या, मग ते पवार कुटुंब असेल, मग रोहित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, शरद पवार असतील, तर ही सगळी मंडळी या परीक्षेच्या बाबतीत जागरूक असतात आणि त्यामुळे पुणे हे एम पी एस सीचं हब झालंय का असा प्रश्न सुद्धा आपल्याला पडताना दिसतो. आता होणार आहे काय ते बघा, ही परीक्षा नोव्हेंबरमध्ये पुढे ढकलल्यामुळे ज्या यू पी एस सीची म्हणजे ह्याची जी मेन्स असणार आहे या एम पी एस सीची, त्या एम पी एस सीची मेन्स म्हणजे जी मुख्य परीक्षा आणि यू पी एस सीच्या तारखा या कदाचित क्लॅश होऊ शकतील, म्हणजे यू पी एस सीच्या प्रीच्या तारखा या कदाचित क्लॅश होऊ शकतील अशी भीतीसुद्धा या विद्यार्थ्यांना वाटते. आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांवर एक प्रचंड मोठं तणावाचं वातावरण आहे, एक खूप मोठा दबाव आहे. कारण दोन हजार चोवीसमध्ये ज्या परीक्षा झाल्या त्याच्या कृषी विभागाचे निकाल अजून लागलेले नाही आहेत आणि अभियांत्रिकीचे निकाल सुद्धा अजून लागलेले नाही आहेत. अशा अत्यंत विचित्र पद्धतीत महाराष्ट्र लोकसेवा आयोग काम करतोय. जर पंजाबला एखाद्या गोष्टीचं शहाणपण सुचू शकतं पंजाब लोकसेवा आयोगाला, तर ते महाराष्ट्राला का सुचत नाही हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा आपल्याकडे हवामान खातं इतक्या अद्ययावत पद्धतीने काही गोष्टी आता शोधायला आणि समजून घ्यायला लागलेलं आहे, त्यावेळेला पावसाचा अभ्यास करून या परीक्षांचं वेळापत्रक का ठरवलं जात नाही? जर आपण युरोपात गेलो तर तिथे सकाळी ऊन असतं, दुपारी पाऊस पडतो, परत संध्याकाळी वातावरण बदलतं, पण तरी तिथल्या गोष्टी जर नीट होत असतील तर आपणही काही युरोपापेक्षा कमी नाही आहोत. मग असं असताना आपल्याकडचे राजकीय नेते, आपल्याकडची सरकारी व्यवस्था आणि प्रशासन या बाबतीत ढ असल्यासारखं का वागते हा या विद्यार्थ्यांचा एक प्रश्न या विद्यार्थ्यांना पडताना दिसतोय. आता इथे होतंय काय की अशा पद्धतीत सतत परीक्षा पुढे ढकलल्यामुळे या हे गरीब विद्यार्थी असतात, ते अत्यंत हालअपेष्टा आणि कष्ट करून पुण्यात परीक्षा देत असतात, शिक्षण घेत असतात. त्यामुळे पालकांचं एक अपेक्षांचं ओझं, त्याचप्रमाणे त्यांच्या विद्यार्थ्यांचे कष्ट, त्यांची मानसिकता आणि वाया जाणारे पैसे याच्यामुळे हे विद्यार्थी हवालदिल झालेले असतात. सध्या पुण्यामध्ये हजारो विद्यार्थी या विषयाचा अभ्यास करतायत आणि दिवस रात्र एक करतायत, पण या विद्यार्थ्यांची दया या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला आणि सरकारला कधीच येणार नाहीये का? ह्या जो निर्णय आहे, आज दोन दिवसापूर्वी परीक्षा आहे, आता रविवारची परीक्षा आहे. मला सांगा, मराठवाड्यातलं ज्यांचं केंद्र आहे ती मुलं तर तिथे जायला निघाली असतील, मग हे दोन दिवसानंतर शहाणपण का सुचतं? जर मराठवाड्यात इतका पाऊस पडतोय, इतकं सगळी तबाही मचलेली आहे, मग यांना उशिरा शहाणपण का सुचतंय? हे अधिकारी, हे एम पी एस सी आयोगाचे लोक डोकं ठिकाणावर ठेवून आपली निर्णय क्षमता राबवत नाहीत का, असा प्रश्न या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना पडलेला आहे. एम पी एस सी आयोगाच्या बद्दल आपलं काय मत आहे?
ते आम्हाला जरूर कळवा. या परीक्षा पुढे ढकलल्या हे मराठवाड्यासाठी योग्यच झालं, पण उर्वरित महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसलाय. या माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? वारंवार या परीक्षांचं वेळापत्रक बदलणं हे तरुणाईसाठी आणि आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी किती अडचणीचं असतं हे जोपर्यंत तुम्ही त्या परीक्षेला जात नाही, तुम्ही त्याचा अभ्यास करत नाही, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. मित्र हो, M P S C परीक्षेबद्दल आपल्याला काय वाटतं आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबद्दल आपलं काय मत आहे आपण आम्हाला जरूर कळवा. आपण आम्ही आपली जी मतं आहेत ती मतं या M P S C आयोगाच्या सदस्यांपर्यंत आणि आयोगापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करू, एवढी आम्ही आपल्याला खात्री देतो आणि इथेच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.